पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 26 मे 2014 रोजी देशाचे नेतृत्व स्वीकारलं आणि तेव्हापासूनच त्यांच्या राजकीय प्रवासाने अनेक ऐतिहासिक टप्पे पार केले. गेल्या 11 वर्षातील त्यांची ही कारकीर्द देशाच्या सामाजिक, राजकीय आणि आर्थिक वाटचालीसाठी एक निर्णायक काळ ठरली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची 11 वर्षांची ऐतिहासिक कारकीर्द कशी होती आणि आता येणाऱ्या काळामध्ये त्यांनी त्यामध्ये कोणते बदल केले पाहिजेत हे सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय टाइम महाराष्ट्र. 2014 साली काँग्रेस प्रणित UPA सरकारविरुद्ध जनतेमध्ये तीव्र नाराजी होती. महागाई, भ्रष्टाचार, निर्णय क्षमतेचा अभाव यामुळे देशात अस्वस्थता पसरली होती. त्याच पार्श्वभूमीवर नरेंद्र मोदी यांनी सबका साथ सबका विकास या घोषणेसह भाजपला स्पष्ट बहुमत मिळवून दिले. 2014, 2019 आणि आता त्यानंतर 2024 तीन सलग निवडणुका भाजपने त्यांच्या नेतृत्वाखाली जिंकून हॅट्रिक केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींचे भाषण कौशल्य, त्यांच्या वक्तृत्वातील स्पष्टता आणि जनतेशी थेट संवाद साधण्याची शैली हे त्यांच्या लोकप्रियतेचे महत्त्वाचे घटक ठरले आहेत. मन की बात, सोशल मीडिया, मोदी ॲप याद्वारे त्यांनी जनतेशी सातत्याने संवाद साधलाय. त्यामुळेच त्यांची प्रतिमा एक दृढ, आत्मविश्वासू आणि टेकसेवी नेता म्हणून उभी राहिली आहे. भाजपच्या यशामध्ये केवळ मोदींचे नेतृत्वच नव्हे तर संघटनेची बांधणी, खास करून केंद्रीय मंत्री अमित शहा यांचे नियोजन, तसेच बूथ स्तरापर्यंत पोहोचलेले कार्यकर्ते आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा मजबूत पाठिंबा महत्त्वाचा ठरलाय. देशभरात भाजपचे संघटन मोठ्या प्रमाणात वाढले आणि त्यामुळेच निवडणुकांमध्ये भाजपला सातत्याने यश मिळाले. मोदी सरकारने उज्ज्वला योजना, जनधन योजना, प्रधानमंत्री आवास योजना, शौचालय बांधणी अभियान अशा योजनांद्वारे ग्रामीण आणि शहरी गरीब जनतेच्या जीवनात सकारात्मक बदल घडवण्याचा प्रयत्न केलाय. विशेषतः महिलांसाठी राबवलेल्या योजनांनी मोठा प्रभाव निर्माण केलाय आणि महिला मतदार भाजपच्या पाठीशी ठामपणे उभ्या राहिल्या. राम मंदिर उभारणी असो किंवा कलम 370 रद्द करणे असो किंवा 3 तलाक विरोधी कायदा असो किंवा CAA सारखे निर्णय पारंपरिक हिंदू मतदारांना आकर्षित करणारे ठरले. याशिवाय सर्जिकल स्ट्राईक 2016 साली आणि बालाकोट एअर स्ट्राईक 2019 यांसारख्या कारवायांनी, यासोबतच सध्याचं ऑपरेशन सिंदूर या सर्व ज्या कारवाई होत्या यामुळे देशातील सुरक्षेबाबत दृढ निर्णय क्षमतेचा संदेश दिला गेलाय. राज्य आणि केंद्रात एकाच पक्षाचे सरकार असल्यास विकास अधिक गतीने होतो असा संदेश देणारी डबल इंजिन सरकार ही संकल्पना लोकांमध्ये रुजवण्यात मोदींना यश मिळालंय. त्यामुळे अनेक राज्यांमध्ये भाजपने सत्ता मिळवली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जगभरात भारताची प्रतिमा उंचावण्यासाठी प्रयत्न केले आहेत. अमेरिकेसह अनेक शक्तिशाली राष्ट्रांशी मजबूत संबंध प्रस्थापित केलेत. भारत फर्स्ट असं धोरण राबवून त्यांनी जागतिक व्यासपीठावर भारताची भूमिका निर्णायक केली आहे. नरेंद्र मोदी यांच्या कारकिर्दीतील एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे विरोधी पक्षांचा कमकुवतपणा. गेल्या 10 वर्षामध्ये प्रभावी विरोधी नेतृत्वाचा अभाव, मतभेद आणि एकत्रित संघर्षाचा अभाव यामुळे भाजपला संधी मिळत गेली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा राजकीय प्रवास केवळ लोकप्रियतेवर आधारित नाहीये, तर तो एका मजबूत संघटनेवर, प्रभावी योजना राबवण्यावर तसेच राष्ट्रवादाच्या भावनेवर आणि स्पष्ट विचारसरणीवर आधारित आहे. त्यामुळे आजही ते देशातील सर्वात प्रभावशाली आणि प्रभावी नेत्यांपैकी एक मानले जातात. त्यांची ही 11 वर्षांची कारकीर्द भारतीय राजकारणात एक महत्त्वाचा अध्याय ठरली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जी 11 वर्षांची कारकीर्द होती तोच थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. नरेंद्र मोदी यांच्याबाबत तसेच त्यांनी जे 11 वर्ष जे काही कार्य केले आहे त्याबद्दलचं तुमचं मत काय आहे हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि राज्यातील तसेच देशभरातील महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा टाइम महाराष्ट्र. धन्यवाद.